खालूनच मी सडले गे सिलेक्ट कसे करायचे ते प्लेअर अरे त्याला काय एवढं लागत आहे तीन बॅट्समन घ्यायचे दो दोन विकेट किपर घ्यायचे दोन ऑलराउंडर घ्यायचे आणि तीन बॉलर घ्यायचे झाली टीम तुझी नाही ना ती पैसे कमीन, बग, आ, तु तु पैसे? ते पैसे लागायचे कमी हजार हजार रुपये रोज जायला लागले दहा टेमा करी मी ये बघ आशा सोडायची नाही माणसानी अरे अख्खी जिंदगी आपली आशेवर चाललेली असती हा का नाही तुला काय आश कर पैसे हा तुला इथे पैसे याच्यात म्हणजे अरे हे गाडी गोगल मोबाईल कशाचे जीवा रे कपडे बिपडे खाटाखाटी एकदम एकोणपन्नास रुपयाच कोण बरोबर लागतील आणि मग अरे एकोणपन्नास कोटी म्हणजे काय त्याला विषयच नाही घ्यायचा काय केवढे पैसे एकट्या आले काय अकाउंट नाही बंद पडावा आणि मग अरे चौकशेच होते डायरेक्ट इनकम टॅक्स वाल्यांच्या आणि ते जीएसटी कट होईल काय अरे जीएसटी फीएसटी काय एक कोटी रुपये आले जाय ना का चार पाच लाख जीएसटी वारे असं गेलं ते मग तुला जर आले तर मला एखाद्या गरीब आतापर्यंत गेलेले पैसे दे ना अरे तू काय काळजी करतो मी आहे ना मला दोन चार लाख देऊन टाक दोन चार लाख हे बघ केली ना छोटी गोष्ट केलीच ना तू हा मी इकडे तुझ्यासाठी बिझनेस बिझनेस टाकून द्यायचा विचार करतोय तुला सेटल करायचा चांगल्या लग्नाला पोरगी बघायची असला विचार चालू आहे माझा हा अरे का तू काय खालच्या गोष्टी करतो राहो बरं एक काम करतो मी आज तुझ्याकडे येतो बरं का आणि मला ड्रीम आज ना शिकून टाक तुला लय जवळ त्या दिवशी तर मग अरे थोडक्यात म्हणजे स्कॉर्पिओ बुक केले ते मी खरंच आणि तिच्या आईला ते आउट झालं ना नेमकं ते स्कॉर्पिओ हुकली माझी पैसे माघारी द्यायला लागले कमी झाले तरी तुला लागभर अरे असं बाजाराला जाते मला बर बर मी काय करतो येतो तुझ्याकडे बोटले मोकळी वाटतात का माझी एखादी याखादीसहाच्या आधी तुझ्याकडे पोहच होतो मी काय म्हणतो ना का बोटली मोकळी वाटत कर माझी अंगठी विंगठी पाहिजे कर नाही नाही तसलं नाही काय पाहिजे मला फक्त तुझं डोकं आणि माझे पैसे एवढंच पाहिजे असं ये तू ये तुला शिकवतो काळजी नाही करायची एक पन्नास रुपयाचे असे मला हा डायरेक्ट जागे होता कोट आले नाही एकदाच लाईफ सेटल होऊन जाते बघ हा ना रोज रोज यावर एकदा याच्या स्वप्नाच पैसे पैसे दिसते येत तर काही नाही अजून मला हा पन्नास पन्नासच्या सुट्टी घेऊन याच्या दुकानदाराकडनं एक रुपया राहून दे मानायच तुम्हालाच आणि एकोणपन्नास लावून टाकायच दहाटी माऊ बर हा चालते चालते <laughs> आईला माणसं बी येणार पैसा आला की गुळावा निच्छा टाकतात आपल्याला <laughs> आईला मी काय म्हणतो माहिती का इथे जरा आपल्याला आहे ना चार पाच येते आईला बिजनेसमॅनला सारखी फोन यात हॅलो हॅलो हा बोला ना मावशी हा म्हटलं ते दुधाचे पैसे कधी जाते अ मावशी इकडे मी चांद्राओ विमान पाठवायचा विचार करतोय मंगळाव प्लॉट घ्यायचा विचार करतोय मला गवंडी भेटाना मंगळाव मला तुम्ही दुधाचे पैसे मागता मोठे माणसं राहते कुठं पण घर बांधता कुठं पण प्लॉट घेता माझे पैसे तर देऊन टाका मला हे तसलं नाही मी काय सांगतोय ते ऐका तुम्ही मंगळा आताय ना माझ्या साईडचं काम चालू आहे तिथं समजा भविष्यात लोकांनी घरं बांधली तुम्हाला जमन का तिकडं दूध पाठवायला पॅकिंग बरं का पण खराब नाही झालं पाहिजे किती झालं दुधाचं तुमचं किती झालं तस दहा हजार दहा हजार ना म्हणजे मला वाटतं सात आठ महिन्याचं आमचं उधारी बाकी आहे दुधाची बघा तुम्हाला सांगू का खरं खरी गोष्ट आतली एकोणपन्नास रुपये लावलेत ड्रीम इलेव्हनला एकोणपन्नास त्याच आहे ना दहा टीमा पैसे लावलेत मी एक जिंकले की एक कोट्यात दहा कोट आलं ना पाच तुमच्या दारात उभ्या करतो मस्त खरं नाही मी काय म्हणतोय तुमच्या दारात मशी उभ्या करतो खिडकीत डिरी टाकतो असं हात घालून दूध वाचायचं डेरीत आणि तसंच पैसे घ्यायचं काय ला तुम्ही लाख रुपये पण द्या आणि मग आशे दिन मीन तुम्ही काय राह दहा हजाराचं घेऊन बसल्या हा तेवढं चार पाच लिटर दूध पाठवून द्या न्याकाळी लागतही पाहू नये पैशाची काळजीच करू नका तुम्ही इकडे लका कोटीत खेळतोय मीन तुम्ही काय ते दहा हजाराचं घेऊन बसला दहा हजारात काय होते आजकाल हा आम्ही तुमच्यासाठी मोठे विचार करावा तुम्ही तसलं दहा पंधरा हजार हे म्हटलंच नाही आपल्याला तुमचं आणि जरा विचार मोठे ठेवा रुपये आम्ही तुमच्यासाठी जिलेबी शोधतो शिंगुळ्याचा विचार करताय याला अर्थ आहे का काय बिलग खायचं सोडा जिलेब्या खा राबड्या खावा ठेवू का मग हा हा आ, हा मशीनचं तेवढं लक्षात राहू द्या बर काडवाळ बिडवाळ मका टाकून ठेवा कधी बी मशीन येऊ शकते चाल ना आता हा हा चालतंय चालतंय ठेव का मग ये ल का माणसं दुधाचं दुधाच्या भिदाचे पैसे मागतात ह्या ह्या अरे पाण्यात सोनं टाकून पिणार मी आरोग्याला चांगलं असतंय काय माणसांना बोलावलं का